नमस्कार, Sparkle and Spice with Smita या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज आहे संकष्टी, त्यामुळे आज मी तुम्हाला बटाट्याचा किस कसा करायचा ते दाखवणार आहे. त्याच्यासाठी लागणारं साहित्य, हा बटाट्याचा किस इथे घेतलाय मी. तीन वाट तीन बटाट्यांचा किस आहे. हा मी किसून स्वच्छ तीन चार वेळा धुवून परत पाण्यात ठेवलाय, कारण तो तसाच ठेवला तर काळा पडतो. त्यानंतर हे दाण्याचं कूट आहे, मिरच्या आहेत, जिरं, खोबरं, साखर, मीठ आणि तूप. चला तर मग आपण करूया बटाट्याचं किस. आता ह्याच्यामध्ये मी एक चार चमचे तूप घेतलेलं आहे. हे तूप मी घरीच केलेलं आहे आणि तुपातच बटाट्याचा किस करायचा आहे, कारण आपला उपास पण आहे आणि बटाट्याचा किस हा तुपातच छान वाटतो. आता पहिला मी मिरच्या घातल्या, जिरं घालायचं आहे. जिरं छान फुललं की मग त्याच्यामध्ये हा पिळून घालायचा आहे बटाट्याचा किस. त्याच्यात साब पाणी ठेवायचं नाही, असं पिळून त्याच्यामध्ये पाणी काढून किस घालायचा. पाणी राहिलं तर तो चिकट होतो. सगळा किस त्याच्यामध्ये आता हा असा परतून घ्यायचा. जरा एक दोन मिनटं परतायचा आहे हा. बघा, हे असा दोन मिनटं छान परतायचा आहे. मग त्याच्यामध्ये आपण मीठ घालूया. मीठ घालून एक दोन मिनटं परतायचं आणि मग त्याच्यामध्ये दाण्याचं कूट घालायचं. छान असं आहे बघा, असा परतायचा आणि जरा कोरडा झाला हा किस तर त्याच्यामध्ये दाण्याचं कूट घालायचं. दाण्याचं कूट हे जरा जाडसर ठेवायचं, नाहीतर बटाट्याचा किस एकदम चिकट होतो. असा परतून घ्यायचा आणि मग त्याला दोन मिनटं वाफ आणायची झाकण ठेवून.
हे आता मी झाकण ठेवते आणि दोन मिनटं वाफ आणते त्याला. हे बघा, छान वाफ आली आहे त्याला, शिजलाय आपला बटाट्याचा किस. आता त्याच्यामध्ये मी जरा लिंबू पिळते, लिंबाचा रस जरा घालायचा आणि जराशी साखर आणि ओलं खोबरं. ह्याच्यामध्ये तुम्ही कोथिंबीर पण घालू शकता, फक्त उपासाला जर चालत असेल तर तुम्ही घालू शकता. तर हा आपला बटाट्याचा किस तयार. आपला बटाट्याचा किस तयार आहे. हे बघा, हा आपला बटाट्याचा किस तयार आहे. हा जसा मी दाखवला तसा घरी करून बघा. हा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा.